बघितलं का पिल्या काय करायला लागला गाडीत? व्यायामच करायला लागला, लोंबकळायचं लागला रेल्वे. कसं लोंबकळतंय बघितलं का? काय पिल्याला का काय करतोय का तो? काय लागा कोमल ध्यान दिला का त्याच्याकडे? काय कोमलला का तुला काय कळणार का? ए, पडला का? हात सोडन पडन फिडन खाली. बघावा त्याला. काय मला अजून ए दिदी, काय तोंडात जाऊन खूप कसं निसर्ग वातावरण एक नंबर आहे. हिरवंगार झाडं गाडी कसं काय काय एक नंबर आहे का ना नियोजन? काय कसं आहे त्याला ये काय आता सध्याचं नियोजन आपलं बेळगावमध्ये पोचलेलो आहे आणि
आता एवढा मोठा बोर्ड वाचला.
बेळगाव बेळगावी, बेळगाव बेळगावी आणि बेळगाव हे सगळं एकच आलं माझ्या म्हणण्यानुसार, माझ्या म्हणण्यानुसार. आणि इथं कार्तिकीचं नियोजन चाललंय, बघितलं? केस इसकाटले ते.
अहो, लय केस इसकटले.
केस साफ करते ते.
हो का, झाली की बघा बघा.
केस केस साफ करते ते. आणि हे बघा पिल्याचं नियोजन. ए, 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 पाणी तिकडे सांगते, तिकडे या, चला चला चला. आता नियोजन मस्तपैकी मित्रांनो, आता डायरेक्ट पोरींपशी, मनाली गुड्डी छको, मनाली गुड्डी माऊली आणि वहिनींपशी जातो आणि तिथं गेल्यानंतर काय त्यांचा हावभाव काय होतोय ते बघूया आता आपण. आता आता दीदीने घेतली बॅग उचलून, कोमलने घेतले पिल्याला. ए, त्याला की पडत.
त्याला हाताला धरून घेते ती.
चला.
स्टॉल कशाला?
बोल की काहीतरी.
काय नाही रे, बस बस कंटाळा आलाय. आता जायचंय घरी पटकी. तुम्हाला आलाय कंटाळा?
मग काय, तर चला मित्रांनो, घरी नाही गेल्यानंतर आता बघूया नियोजन. ही आहे बेळगावचं, बेळगावीचं स्टेशन, बेळगाव बेळगावी बेळगाव. आणि हे असं मस्तपैकी स्टेशन आहे ह्या ह्या अशा पद्धतीने. आ का का तिथे पडला. उठा उठा उठा. कसं नियोजन आहे, एक नंबर स्टेशन आहे का नाही बघा. इथनं आता सगळं काचच आहे, मस्तपैकी नियोजन आहे. बघितलं का? हा बघा सगळं नियोजन, किती स्वच्छता आहे.
भारी दिसतंय. चला. गाड्या बघा. काय झालं? काय झालं? बघाय गेलता काय तिकडे? किती भारी शो आहे, किती भारी शो आहे. आता मला माहिती आहे तुमचं काय नियोजन आहे. बघ इकडे तर बघ कोमल, किती भारी आहे. मित्रांनो, आता ज्येष्ठ आपण वहिनींपशी, गुड्डीपशी, मनालीपशी पोचलेलो आहे आणि आता आपण जाऊन त्यांचा दरवाजा वाजवणार आहे. दरवाजा वाजवायच्या आधी त्यांनी उघडला आहे माट्यांनी. हे बघा, आला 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 आला, काय आल्यात पळत. चला चला चला. सर दे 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 सर. आला का? काय देते आता? काय देते? काय देते? काय देते? आला वहिनीने तर तुकडाच आणलाय गेले आता.
बारकी लेकरं.
मला नाही, मी म्हणलं मला तर आणलाय.
आहे. बाजूला जावा. मग इथं मला उरक.
लाग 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 मावदा द्या. अयो मावद्या द्या. हे धर पोरे, न्या पोरे.
आल्या ते म्हणतात.
काय दिले नाही, काय देतंय हे गुडे? गुडे काय लागा तुम्ही बोला नाच लागा, पळायच लागला इकडे तिकडे. हा लागा बाप्पा इथं असले किती लागा व्हिडिओ कालवान पिलवान असतो लागा, बोलतो चालतो लागा, तू काय बोला आहे मावदाद्या?
आता कोण आहे?
हे मावदादा.
चला घे त्याला.
अयो.
तू का करताय? अरे अरे, असतं होय तसं. आता तर मला काय हे अवघडच खेळ झाला.
कोण आहे या?
गॅस बंद कर कुकरचा. आवाज येतोय.
कोण आहे माऊली? पिल्या कोण आहे? मम्मी.
जेवला तू?
बघतोय नुसतं होय.
नुसतं बघतोय टुकमुकू टुकमुकू.
बाय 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 बाय. काय सुरू आहे तुमचं?
काय काय नियोजन?
काय नाही.
लाडकी हा होय ग.
हा, मी लाडकी आहे.
अयो, पाणी दे की म्हणाले.
वाटी
पाणी पिणी द्यायला का ना तुम्ही काय करताय?
अगं बाहेर हवा लागते, घरातच गरम व्हायला लागले.
असंच असतंय. फॅन लाव की इथं हिच्या खोलीतला.
माझ्या हाताला येत नाही, फॅन लावते ते. ते फॅनचं ते.
लावा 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 लावा. काय? Okay, thank you.
Welcome. आई कुठे?
हा, आहे बाथरूमला गेली वाटते.
आई.
ए माझा मोबाईल ग. ओय हाय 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 हाय, व्हिडिओ चालू या. माझ्या ध्यानातच नाही, <laughs> मोबाईलचं ध्यानातच नाही, व्हिडिओ चालू आहे. ए ए, कसा कसा लपतोय, कसा लपतोय. दिसला दिसला. पुढे तर मित्रांनो काय सध्या विषय नाही आणि मस्तपैकी प्रवास झाला. इथून तिथून गाडी मोकळी होती, पण गेल्या बारचीपेक्षा आईला घेऊन आलतो त्यावेळेस गाडीला गर्दी कमी होती आणि आता थोडी गर्दी जास्त होती, पण एवढी पण नव्हती की लयच गर्दी म्हणावं अशी. मस्तपैकी प्रवास झाला आणि मस्तपैकी वाटतंय. कारभाऱ्यापाशी आलो लेकरांची गाठी घ्यायला. आणि आता कसं आहे माहिती आहे का, शाळा भरणार सुटणार, त्याच्यामुळं परत काही येणं होत नाही, जाणं होत नाही. त्याच्यामुळं म्हणलं आता आपलं जाऊन आलेलं बरं. ए इकडे या रे, इकडे या दोघं जण तुम्ही. माओ माओ इकडे. मग मी फिरायला येणार नाही, आपल्या फिरायला जायचंय बाहेर, बाहेर जायचंय फिरायला. चला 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 इकडे या चला.
मी इथं बसू शकू?
कसं आहे लाटांबळ बघितलं का? किती जण आहे ती? 6 जण. 6 जणांचं नियोजन आहे, 6 जणांचं नियोजन.
हा.
हा
6 जणांचं नियोजन.
कसे 6 जण दिसते ते बघितले का? सिक्स आहे, सिक्स सिक्स मारा मारा सिक्स. सिक्स मारा सिक्स मारा. ए, माव दाद्या, माव दाद्या हसतोय माझा. कसा कसा हसतोय रे माव, कसा हसतोय रे? पिल्या कोण आहे?
लावले.
पिल्या कोण आहे? तुझा चुलत भाऊ आहे.
नाना नाना, त्याला म्हणलं का नाही, फोडून देते. ती म्हणते,
इथं उभं राहा दोघं जण, दोघं त्याच्यापाशी उभा राहा की. त्याच्यापाशी उभा राहा की. असं असं उभा राहा. ए सर रे, सर रे, सर रे. काका, चुलत भाऊ, चुलत भाऊ. कसं आहे नियोजन? हा हा पिल्या, ही कोण आहे? पोट आपल्याला बोलतो का फोनमध्ये?
म्हणजे हाय हाय हाय.
हा, हर्ष, हर्षे. ए हर्षे.
इंग्लिश बी बोलतो थोडं थोडं.
इंग्लिश मध्ये?
हा, ओके, thank you.
होय.
Welcome.
बोलतो काय?
हा, बोलतो.
होय, मला माहिती नाही.
सॉरी. ओके मग का ओके ती नाही म्हणत माणसांसोबत. सावकाश बुद्धी, सावकाश.
काय म्हणतोय ही?
सकाळ म्हणतो, सकाळ.
सकाळ होय? आता नसतं होय?
नाही.
कर लागा काय नका दोस्ताला का? हा? हा. होय, बर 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 बर, चालतंय, ठीक आहे. आता मम्मीने काय केलंय आपल्याला? चहा पाणी केलाय का नियोजन? हा?
चिंतन तोडला, चिंतन.
काय काय?
चिंतन.
चिंचन काय मला कळनाच आहे. <laughs> गेला, पळतच गेला, पळतच गेला. चला आता मित्रांनो, मस्त नियोजन झालंय, आता फ्रेश होतो. काय बेत आहे?
काय नाही, होतंय, कोणाला गार लागतंय.
काय देतंय? लॉलीपॉप, लॉलीपॉपच. हा?
CHICKEN, chicken.
मला नाही कळत बाबा काय तसलं. असं म्हण की लागा ती direct on the spot direct सगुना म्हणायचं. डायरेक्ट पांढरी कोंबडी सगुना.
BOOK, book.
आला का बुडे, मला तर इंग्लिश शिकाय तुझ्या पैसेच राहायला लागेल वाटतंय.
नाही ताई,
हा, बरं असून द्या मित्रांनो, चला, मस्तपैकी वाटलं आणि व्हिडिओ आवडल्यास. ए, चला इकडे या सगळी. चला एक पिल्या कुठे आहे रे?
तुला का ना?
पिल्या कुठे आहे?
काकाला किती दे.
चला चला, इकडे या.
असं काय पोटला काय म्हणतात?
पिल्या इकडे, माऊली इकडे ये. हा, बस बस, इथंच उभा राहा, इथंच उभा राहा, इकडं उभा राहा. हा, चला माऊली, माऊली चल. इथं इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं उभा राहा. चला.
पिल्याला उचलून घेऊ का?
चला हा.
पिल्याला उचलून घेऊ का?
हा, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.
बाय.
हा, बाय बाय, ओके, चला.